नमस्कार. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. आपल्याला एक शुभचिन्ह काढायचं आहे. तसंच या एका पदार्थाविना उद्यापन अपूर्ण आहे. आता तो पदार्थ कोणता, कोणतं शुभचिन्ह काढायचं ते सांगते. आपल्या घरात अष्टलक्ष्मी नांदावी यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो. जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी यासाठी सेवा करायची आहे. सेवा कोणत्या करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. सकाळी उंबरठ्याला आपण हळदीचं लेपन करायचं, लक्ष्मी पद्म आणि गोपद्म काढायचं आहे. कुंकू थोडंसं ओलं करा, मध्यभागी स्वस्तिक काढा. स्वस्तिकच्या डाव्या आणि उजव्या दोन्हीही बाजूला ओल्या कुंकवाने चार चार टिपके काढा. एकूण आठ टिपके काढायचे आहे. त्याला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करून धूप दीप दाखवावं. अष्टलक्ष्मीचं प्रतीक आहे. उद्यापनाला खिरीचा नैवेद्य करावाच लागतो. मखाण्याची खीर आवर्जून करावी. शक्य नसेल तर दुसरी कोणतीही खीर तुम्ही करू शकता. सर्वांना.